पण 3 तारखेनंतर भ्रष्टाचारी लोकांमुळे जे कुर्डवाडीची जनता मरणार आहे, ती मरू नये म्हणून आपण एक प्रयत्न करणार आहोत. आजच्या सभेचे अध्यक्ष, कुर्डवाडी शहराचे माजी नगराध्यक्ष आदरणीय समीरभाई मुलानी साहेब, होणारे नगराध्यक्ष सौ सुरेखाताई निवृत्ती आप्पा गोरे, माजी नगरसेवक निवृत्ती आप्पा गोरे, आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान, आमचे सर्वांचे नेते, कुर्डवाडी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष दत्ताजी काकडे साहेब, स्टेजवरती उपस्थित असलेली माझी भगिनी, 1 नंबर वार्डामधून घड्याळाच्या चिन्हावर उभ्या असलेली माझी बहीण सौ सविता सुभाष जगताप, इथं उपस्थित असलेले सर्व मेंबर आणि प्रचंड संख्येनं उपस्थित असलेल्या महिलांनो, आता समोर महिला असल्यामुळं मी काही वेडं वाकडं बोलणार नाही. मी कधीच कुणाला शिवी दिली नाही, तरी देखील रणवरे सर खालच्या पातळीवर बोलतात. तुम्ही खालच्या पातळीची कृत्य करता म्हणून आम्हाला खालच्या पातळीवर तुम्हाला बोलावं लागतं. ज्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलं होतं त्या गोष्टीची तुम्ही जनतेची पूर्तता केली नाही म्हणून आम्हाला तुम्हाला बोलावं लागतं. 5 वर्ष आम्ही तुम्हाला काहीच बोलत नाही. 5 वर्ष तुमची असतात, पण एक दिवस आमचा येतो आणि 5 वर्षामध्ये तुम्ही केलेल्या दुष्कृत्याचा पाढा आम्हाला वाचावा लागतो. खरं म्हणजे ही वेळ प्रत्येकाची आपापल्या वार्डामध्ये थांबायची वेळ आहे. प्रत्येकाने आपापल्या वार्डामध्ये थांबलं पाहिजे, कारण आता तुम्हाला एक तास 2 तासानंतर लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. गांधी बाबा तुमच्याकडे चालत येणार आहे आणि तरी तुम्ही इथे येऊन बसलाय. याचा अर्थ तुमच्या मनामध्ये या नगरपालिकेमध्ये येणारी सत्ता ही घड्याळाची यावी याच्यासाठी थंडीत माझ्या महिला बंधू आणि भगिनी जमलेले आहेत.
मी कधीही माझ्या सभेला या म्हणून कुणाला 5 रुपये द्यायला गेलेलो नाही. अहो, मीच भिकारी आहे, मी कुणाला पैसे देणार? मीच लोकांना 5-10 रुपये मागतो. मग माझ्या सभेला या म्हणायचं, मला पैसे देणार कुठून मी? कालच्या सभेमध्ये किंग मेकर म्हणले की ननवरे सरला पैसे दिले की ननवरे सर भाषण करतात. कुणी 5-10 हजार रुपये दिले मला, किती मी लगेच भाषण करायला उभा राहतो. माझ्यावर टीका करणाऱ्यांनी स्वतःच्या अंतःकरणामध्ये झाकून बघायचं. मला 5-10 हजार रुपये देऊन भाषण करायला लावणारा जन्मायचा आहे. मला 55,000 रुपये पेन्शन आहे. मला पैशाची गरज नाही. मी या 8-15 दिवसातल्या घटना मी सांगत नाही. तुम्ही मला कुठे कुठे पैसे द्यायला आला होता, किती किती पैसे घेऊन माझ्या मागं लागला, मी सांगत नाही, कारण माझ्या लक्षामध्ये आहे. तुम्हाला खात्रीनं सांगतो, आता मला तुमची आबरू घालवायची नाही. कारण उद्याच्या 3 तारखेला घड्याळ निवडून आलं की तुमची आबरू गेली ना. त्यामुळे मला लई वानगड्याचं, माझ्याकडे एवढा मोठा पाडा, एवढं मोठं पुस्तक आहे माझ्याकडे चोरांचं, पण मला परिवर्तन झालेलं आहे. परवा माझी जी सभा झाली, त्या सभेनंतर मला एवढे फोन आले. एक तर माझा मित्र इथं आहे, नावच सांगतो, पत्रकार करळे म्हणून, ठाण्याला राहते, ठाण्यामध्ये पत्रकारिता करते. ननवरे सरचं भाषण आहे म्हणल्यानंतर ठाण्याला जायचं तिकीट कॅन्सल करून माझं भाषण ऐकायला थांबलाय. मी खरं बोलतो ना, हे मला वाईट वाटतं. आता तुम्ही शिकलेले आहे, तुम्हाला सगळं कळतंय. आता विचार करा, आणखी 4 वर्ष, आणखी 4 वर्ष या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलला जाणार नाही. या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार नाहीत. अजित पवार उपमुख्यमंत्री पदावरून जाणार नाहीत. उद्धव साहेब ठाकरेंची कधीच सत्ता महाराष्ट्रात येणार नाही. कधीच सत्ता महाराष्ट्रावरती येणार नाही. मग मला सांगा तुम्ही, तुमचे प्रश्न आहेत, लाईटीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, सोडवणार कोण आहे? सोडवणार कोण आहे? तर तुमचा प्रश्न सोडवायची याच स्टेजवरून, याच जागेवरून अजित पवार साहेबांनी हमी घेतलेली आहे. मशालीला मत दिलं, एक रुपया सुद्धा निधी येणार नाही. घड्याळाला मत दिलं, घड्याळाला मत दिलं, तुम्हाला निधी मिळणार आहे आणि त्या निधीचा उपयोग चांगल्या पद्धतीने करण्याचं काम आमचे सुरेखाताई आणि अजित पवार साहेब आणि या आपल्या माढा तालुक्याचे भाग्यविधाते, मी भाग्यविधाते माझ्यापेक्षा लहान आहे संजय मामा, तरी देखील मी त्यांना या माढा तालुक्याचे भाग्यविधाते म्हणतो, कारण मामानी या कुर्डुवाडीसाठी 325 कोटी रुपये दिले आणि इथून पुढे सुद्धा देतो म्हणलेले. कालच्या सभेमध्ये
माढा करमाळा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजयजी मामा यांचंही आगमन आपलं गांधी चौक येथे होत आहे. त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. तसेच माजी आमदार सन्माननीय विनायक बापू पाटील यांचंही आगमन येथे होत आहे. त्यांनाही विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा मामा साहेबांचं.
जोरदार टाळ्याच्या गजरात या ठिकाणी करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके, गोरगरिबांचे कैवारी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन कार्य करणारा नेतृत्व आदरणीय संजय मामा शिंदे यांचं विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे माढा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय विनायकरावजी पाटील यांचे या ठिकाणी विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्याच्या गजरात या ठिकाणी सर्वांनी स्वागत करायचं आहे आणि सर्वांना विनंती, आपलं मार्गदर्शन सुरूच ठेवावं.
विचार करा, गेल्या 5 वर्षामध्ये संजय मामा आमदार होते. मी संजय मामाला भाग्यविधाता माढा तालुक्याचा उगा म्हणत नाही. मी डबल MA मी प्राध्यापक माणूस आहे. संजय मामा 5 वर्ष आमदार होते, त्याच्या अगोदर नारायण पाटील आमदार होते, होते ना? 1 रुपया निधी आला का माढा तालुक्याला? 1 रुपया, 1 रुपयाचं काम केलं का नारायण पाटलानं? आणि ती चूक पुन्हा आपण केली, ती चूक पुन्हा केली. आमदार नारायण पाटलाला आमदार होऊन 1 वर्ष झालेलं आहे, 1 रुपयाचा निधी आला का? 5 वर्षांनी आपल्याला अशी वेळ येणार आहे. आमदार दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा. 1 वर्षात किती वेळा आमदार आले आपल्या घरला, आपल्या गावामध्ये किती वेळा आले, आपल्या तालुक्यामध्ये किती वेळा आले? मग अशी आमदार माणसं आपण निवडून दिली. आता 4 वर्ष भोगा का पुन्हा 4 वर्षांनी येतील, जातीचा आधार घेतील, धर्माचा आधार घेतील, पक्षाचा आधार घेतील आणि तुमच्या डोळ्यामध्ये माती टाकण्याचं काम करतील. अरे कधी तुम्ही सावध होणार आहे? 325 कोटी रुपये कुर्डवाडी शहराला देणाऱ्या माणसाला मत कमी, आणि कुर्डवाडीकडे डुंकून न बघणारा, कुर्डवाडीचं कोण कधी त्यांनी बघितलं नाही त्याला मत. आणि त्याचा परिणाम आता आपल्याला 4 वर्ष भोगावं लागणार आहे. आणि तो परिणाम जर आपल्याला भोगायचा नसेल, 4 वर्ष आपली वांगी जाणार असतील, 4 वर्ष आपल्या घरादारावर नांगर फिरणार असेल, तर आज सावध व्हा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी या ठिकाणी येऊन सांगितलं की तुम्ही माझ्या घड्याळाला मत द्या, मी तुमच्या गावाचा विकास करून दाखवतो. अजून कुणाचा शब्द पाहिजे? कुणाचा शब्द पाहिजे आपल्याला? येड्या गबाळ्यांचा?
कोणाचा शब्द पाहिजे सांगा? आणि हा शब्द कुणामुळे दिला? तर संजय मामामुळे शब्द दिला. महाराष्ट्राची निवडणूक लागल्यापासून, नगरपालिकेची निवडणूक लागल्यापासून पहिली सभा, किती लक्ष आहे संजय मामावरती. अजित पवार साहेबांचं लक्ष द्या. महाराष्ट्राची निवडणूक लागली नगरपालिकांची महाराष्ट्रातल्या, तर पहिली सभा कुर्डवाडी शहरामध्ये अजित पवार साहेबांनी घेतली. अहो मी म्हणतो संजय मामा पडले नाहीत, संजय मामा आमदारकीला विजय झालेले.
या सभेला संबोधित करण्यासाठी सन्माननीय आनंद दादा चंदनशिवे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होऊ लागलेलं आहे. सन्माननीय तौफिकजी पैलवान यांचे या ठिकाणी आगमन होऊ लागलेलं आहे, त्यांचे आम्ही स्वागत करीत आहोत. सुरेश दादा बागल माजी पंचायत समिती सदस्य यांना विनंती आहे विचार मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. जोरदार टाळ्याच्या गजरात सर्वांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आनंदजी दादा चंदनशिवे, रफिकभाई शेख सोलापूरचे नगरसेवक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांना विनंती विचार मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आनंददादा चंदनशिवे साहेब सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक यांचं विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. तौफिकभाई नगरसेवक सोलापूर महानगरपालिका यांचं या ठिकाणी आगमन झालं. विचार मंचावरती सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात यांचं स्वागत करायचं आहे. गणेशजी पुजारी नगरसेवक सोलापूर महानगरपालिका यांचं या ठिकाणी विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. सन्माननीय सुरेशदादा बागल माजी पंचायत समिती सदस्य यांना विनंती विचार मंचावरती स्थानापन्न व्हावं आणि सर्वांना विनंती आपलं सभेला संबोधित करावं.
किती भाग्याचा क्षण आहे मित्रांनो, किती चांगला दिवस आहे कुर्डवाडीकरांच्या दृष्टिकोनातनं. सोलापूर जिल्ह्याचा धान्यभाग, सोलापूर जिल्ह्याचं तरुण नेतृत्व आदरणीय संजय मामा शिंदे मध्ये बसलेले आणि डाव्या बाजूला आनंद चंदनशिवे दलित समाजाचा सोलापूर जिल्ह्याचा ठाण्यावाग, डाव्या बाजूला मुस्लिम समाजाचा ठाण्यावाग तौफिक शेख. अहो आता तुम्ही तिघ एका ठिकाणी आल्यानंतर घड्याळ निवडून आले नाही, घड्याळ मुंबईला गेलं.
सुरेश बापू बागल यांनाही विनंती करतो त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
ही निवडणूक संजय मामाला मत मागायची निवडणूक नाही. तुम्ही मत दिल्यानंतर संजय मामा आमदार होणार नाही. आताची निवडणूक आहे ती तुमच्या जीवनाच्या प्रश्नाशी निगडीत निवडणूक आहे, तुमच्या रोजच्या प्रश्नाला सोडवण्याची निवडणूक आहे. आणि ती निवडणूक तुमच्यासाठी, कुर्डवाडीकरांना तुमच्यासाठी संजय मामा एवढ्या थंडी, ऊन, वारा, पाऊस, ह्या मंत्र्याला बोलव, त्या मंत्र्याला बोलव. अरे निवडणूक आमदारकीची 4 वर्ष अजून, पण तुमच्यासाठी संजय मामा एवढं करतोय. पण संजय मामासाठी तुम्ही एकच करा, उद्याच्या 2 तारखेला फक्त घड्याळापुढचं बटन दाबा रे, बटन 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 दाबा, तुमचे प्रश्न चुटकीसारखे सुटतात. एवढी ताकद आपल्या नेत्यामध्ये, एवढी राजकीय वजन संजय मामाचा महाराष्ट्रामध्ये आहे, अजित पवार साहेबामध्ये आहे. आणि हे सगळे सोडले बाजूला आणि कुठं आम्ही मशालीला निधी कालच्या सभेत सांगितलं, निधी कसा आणायचा. मला वाटतं पारखे सरांनी सांगितलं, निधी नाही कदम डॉक्टरनी सांगितलं, निधी कसा आणायचा ही डिकोळे साहेबाकडनं शिका. निधी कसा आणायचा? अरे निधी तू आणला रे बाबा, निधी संजय मामाने दिला. तू कोण आहे? आणखी झाड की पत्ती तू? मी निधी आणला, मी निधी आणला. मग चोऱ्या केलेल्या तू केल्या चोऱ्या. ती बोलायचं नव्हतं मामाने मला ते काय म्हणता की ती माझ्या तोंडाची वाफ नको घालवायला. किती बोलू राव, मला कटाळा आला, एवढं गबाळ माझ्याकडे अजून. आज जे आपल्याला बोलायचंय, आज जे आपल्याला विचार करायचा आहे ती आपल्या विचार करा. 116 कोटी रुपयाची उजनी पासून कुर्डवाडी शहरापर्यंत पाणी पुरवठ्याची योजना आहे. डिकोळे साहेब आणतात का? कोण देणार आहे? कोण देणार आहे? उद्धव ठाकरेला कोण देणार आहे पैसे? पैसे द्या, पैसे आणण्याची ताकद, पैसे आणण्याची हिंमत अरे तुझ्या मनगटामध्ये लागते आणि ते मनगट आमच्या संजय मामाजवळ आहे. आणि आम्ही निधी आणू ना, आम्ही निधी आणू. अरे नका रे असं खोटं बोलू. अरे मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो मशालवाल्यानो, लका मनानं 5 वर्ष बाजूला व्हा रे, नका आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटू. तुमच्या त्याने काही होणार नाही. तुम्हाला हे जर म्हणत असतील ना आम्ही लय करामती आहे ना, आम्ही किंग मेकर आहे ना, आम्ही धर्मवीर आहे, तुम्ही लगा मामाच्या पाया पडल्याशिवाय तुमची कामं झाली नाही.
बिचारा बोलत नाही. अरे या माणसाने माशी सुद्धा मारली नाही. लोकांचं वाईट करायचं तर लांबच राहिलं. शत्रू जरी आला, गेली 25 वर्ष मी या बाबाला शिव्या देत होतो, 25 वर्ष. पण ज्यावेळेस या माढा तालुक्याचा गुंठा गुंठा भिजायला लागला, माढा तालुक्यामध्ये 4-5 साखर कारखाने उभे राहिले, माझं यांचं वय राहिलं कुठं? माझी प्राध्यापक आहे, मी बुद्धिवादी माणूस आहे, मी समाजवादी विचारातून निर्माण झालेला कार्यकर्ता आहे, मी राष्ट्र सेवा दलाचा कार्यकर्ता आहे. मला वाटायचं की अकलूज सारखा माझा माढा तालुका झाला पाहिजे, बारामती सारखा माझा माढा तालुका झाला पाहिजे. म्हणून मी यांना शिव्या द्यायचो, शिव्या दिल्या नाही, टीका करायचो. मग अकलूजपेक्षाही सुंदर माझा माढा तालुका झाला असेल, बारामतीपेक्षाही सुंदर माझ्या बारामतीला जेवढे साखर कारखाने नाहीत तेवढे माझ्या माढा तालुक्यामध्ये शिंदे बंधूंनी कारखाने उभे केले. वय राहिलं कुठं? मामाचं आमचं वय राहिलं कुठं? अहो मी नुसता इतकं टोकाचं बोललो दोघा भावावर. राव मला माझ्या गाडीला आडवी गाडी सुद्धा कुणी मारली नाही हो. ह्यांच्याकडे गुंडे नव्हते का? ह्यांच्याकडे पैसा नाही का माझी गेम वाजवा म्हणून? ह्यांच्याकडे कर्मचारी नव्हते का घाला त्याच्या गाडीवर गाडी म्हणून? कधी हे दोघा भावांनी पाप केलं नाही. मग लहान रणवरे सर आधी तर जिवंत उभा आहे. अरे मग मी मेलो असतो तर काय, माझ्या बायकोला पेन्शन मिळाली असती, पेन्शन मिळायला उशीर लागला असता, माझ्या बायकोला धुणं भांडी करावी लागली असती. पण ही वेळ ह्याच्या मनात पाप नाही. मग असा नेता आपल्याला जर वारंवार सांगत असेल की तुम्हाला पाहिजे तेवढा निधी नगरपालिकेला आणून देतो, तरी आपण वेड्यात निघायचं. आणि आम्ही मग आम्हाला निधी आणायचा आमच्या नेत्यापासून शिका, निधी आणायचा आमच्या नेत्यापासून शिका. मामा माफ करा, इतकं माझं डोकं फिरतंय. मग मला असं मला वाटतं चोरी करायचं सुद्धा आमच्या नेत्यापासून शिका. 116 कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन उजनी धरणामधून जर कुर्डवाडीला आली, आणण्याची ताकद संजय मामामध्ये, आणण्याची ताकद अजित पवारामध्ये, आणण्याची ताकद या सरकारमध्ये आहे. आणि ते पाणी आलं ना, नीट ऐका, ते पाणी कुर्डवाडीला आल्यानंतर आपल्या 3 पिढ्या पाणी पिणार आहेत, 3 पिढ्या.
आमदार, माजी आमदार विनायकराव पाटलांनी जे पाणी आणलं, कुर्डवाडी बार्शी संयुक्त पाणी पुरवठा योजनेमधून आज आपल्या 2 पिढ्या झालं पाणी पितो आपण. आणि ही सेपरेट पाईपलाईन जर आपल्या कुर्डवाडीसाठी आली, आपल्या 3 पिढ्या पाणी पिणार आहेत, 3 पिढ्या. आणि या लोकांच्या हातामध्ये जर सत्ता दिली, तुम्हाला 1 रुपयाही मिळणार नाही. आहे ती पाईपलाईन 100 ठिकाणी फुटलेली आहे. नगरपालिकेमध्ये जावा, माझ्याकडे कागद आहे. या अतुल शिंदेनी पाईपलाईन फुटली जरी नसली, पाईपलाईन फुटली नाही तरी अतुल शिंदेनं खोटी बिल काढल्यात, खोटी बिल काढल्यात. आणि 3-3 दिवस आपल्या कुर्डवाडी शहराला पाण्यापासून वंचित ठेवलेला आहे. हिंदूचा सण आला, 4 दिवस पाणी बंद. मुसलमानांचा सण आला, 4 दिवस पाणी बंद. ख्रिश्चनांचा सण आला, 4 दिवस पाणी बंद. तुमच्या सणासुदीला पाणी न देणारी ही अवलाद. म्हणून आता उद्याच्या 2 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि यांचं पाणी कायमचं बंद करून टाकायचं, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. भ्रष्टाचाराचे 100 मुद्दे आहेत माझ्यापाशी. पण मित्रांनो, माझ्याही घरी आज आमच्या घरी 5 प्रेत जाळून आलोय मी, 5 प्रेत. घरी पाहुणे राहून उद्या सावडाचा दिवस आहे, पण ही लोक म्हणतात ननवरे सरला पैसे दिले, ननवरे सरने पैसे खाल्ले म्हणून ननवरे सर भाषणाला आला नाही. मी एवढंच बोलतो मामा, आजपर्यंत आपल्याकडनं एक गोष्ट चुकलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं. आपण तुम्ही त्या दिवशी 3 तारखेला आपला 21 लोक आपले निवडून येणार आहेत, एक नगराध्यक्ष आणि 20च्या 20 आपले नगरसेवक निवडून येणार आहेत. एक सुईची तारीख द्यायची 3 तारखेनंतर मामा, ही या कुर्डवाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विजयी मेळावा झाला पाहिजे. आणि या विजयी मेळाव्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा संबोधित करणार आहे, तुमचा आभार मानणार आहे, माझ्या आया बहिणीचा आभार मानणार आहे, माझ्या बंधू भावांचा आभार मानणार आहे. कारण का या उद्याच्या 2 तारखेला आपण घड्याळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या कुर्डवाडी शहरावरती हा जो मशालीचा काळा कुट्ट ढग आलेला आहे. हा ढग आपल्याला उद्याच्या 2 तारखेला घड्याळापुढचं बटन दाबून बाजूला करा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेबांचं घड्याळ, छत्रपती शिवाजी महाराजांचं घड्याळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घड्याळ, अहिल्यादेवी होळकरांचं घड्याळ, अण्णाभाऊ साठेंचं घड्याळ, एवढंच नव्हे तर माझ्या संजय मामाच्या घड्याळापुढचं बटन दाबा आणि प्रचंड मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
Jansanvad न्यूज, लोकशाहीचा बुलंद आवाज. आमचे सर्व अपडेट मिळवण्यासाठी Jansanvad चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, आपले मत व्यक्त करा. लोकशाहीचा आवाज कायम बुलंद राहावा यासाठी आम्ही कार्यरत असून आमच्या कार्यात आपणही योगदान देऊ शकता. आर्थिक योगदान देऊन सहकार्य करण्यासाठी Jansanvad चॅनल आजच जॉईन करा.